महाबळेश्वर निसर्गरम्य टेकड्या, थंड हवामान आणि ढगांमध्ये हरवलेली शांतता. पण हीच शांतता काही काळाने भयानक बनते, जेव्हा या निसर्गात लपलेलं अंधाराचं गूढ उघड होतं. एका रात्रीची गोष्ट आहे. एका तरुणीने, शालिनीने तिच्या इंस्टाग्रामवर शेवटचा फोटो अपलोड केला होता महाबळेश्वरच्या लॉजमध्ये आणि त्यानंतर ती कधीच परत आली नाही. नमस्कार, मी ज्योती. आज पुन्हा तुमचे स्वागत करते आजच्या नवीन हॉरर स्टोरीमध्ये. त्याआधी अशाच हॉरर आणि मिस्टिरियस स्टोरीसाठी आत्ता सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि स्टोरी आवडल्यास नक्की लाईक करा. शालिनी पुण्याची तरुणी, ट्रॅव्हल ब्लॉगर होती. तिने ठरवलं होतं की महाबळेश्वरच्या काही अनवट जागा कॅमेऱ्यात कैद करेल. ती पुण्याहून महाबळेश्वरला निघाली. तिथे पोचली आणि क्रेगनेन रोडजवळच्या एका जुनाट लॉजमध्ये राहायला गेली. Hillside hotel. तेथील स्थानिक लोक त्याला शापित हॉटेल असं म्हणत होते, कारण गेल्या 10 वर्षात त्या हॉटेलमधून अनेक पर्यटक बेपत्ता झाले होते. पण शालिनीला अशा कहाण्यांवर विश्वास नव्हता. ती त्या हॉटेलमध्ये गेली, रिसॉर्टवरती जाऊन रूम बुक केली, रूमची किल्ली घेतली आणि जाऊन फ्रेश होऊन झोपली, जेवण करून झोपली. तिने असा विचार केला की सकाळी लवकर उठून फिरायला जाईन, कॅमेऱ्यात नवीन नवीन दृश्य कैद करेन. पण तिला हे माहीत नव्हतं की त्या आधीच रात्री असं काही तिच्यासोबत घडेल ज्याने तिची रात्रीची झोपच उडेल. रात्री 2च्या सुमारास खोलीत एक अजब आवाज आला, जणू काहीतरी भिंतीवर खाजवत होतं. तिने मोबाईलचा टॉर्च लावला, पण तिला काही असं दिसलं नाही. ती घाबरली. शालिनीने हॉटेलच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तर तिथे धुक्याच्या आड एक बाई उभी होती. उभी असल्याचं दिसलं, एकटीच. शालिनीने लगेच आपला कॅमेरा काढला. तिने फोटो काढला, पण फोटोमध्ये ती बाई नव्हतीच. तिला काही कळेनासं झालं. कशीबशी त्यानंतर तिला झोप लागली, पण अधूनमधून ती दचकून उठायची. दुसऱ्या दिवशी शालिनीने त्या हॉटेलबद्दल शोध घेण्याचं ठरवलं. ती सगळीकडे चौकशी करू लागली. तेव्हा तिला जे समजलं ते खूप भयानक होतं. त्या लॉजमध्ये एका बाईचा खून झाला होता, जिला तिच्या नवऱ्यानेच तिचा गळा दाबून मारलं आणि तिचं प्रेत खिडकीबाहेर फेकून दिलं. तेव्हापासूनच तिचा आत्मा तिथेच अडकून आहे. हे सगळं शालिनीने ऐकूनही तिने रात्री तिथेच राहायचं ठरवलं, कारण तिला सत्य उजेडात आणायचं होतं. त्या रात्री शालिनीने गोप्रो चालू ठेवला आणि झोपली. पहिल्या रात्री जसा प्रकार घडला तसाच या रात्री सुद्धा घडायला सुरुवात झाली. दरवाजा आपोआप उघडला. खिडकीपाशी पुन्हा तीच बाई उभी होती. केस विखुरलेले, चेहरा रक्तबंबाळ.
शालिनी हे सगळं बघताच ओरडली. कॅमेरा खाली पडला आणि शेवटचं दृश्य कॅप्चर झालं. एक सावली तिच्यावर झेपावत होती. दुसऱ्या दिवशी ती हॉटेलमधून बेपत्ता होती. फक्त गोप्रो सापडला आणि त्यात तिचा शेवटचा फोटो, ज्यात तिच्या मागे एक धूसर चेहरा दिसत होता. तुम्हालाही कधी असे अनुभव आलेत का? मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.